नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Sagar dukare official या चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण रागा रागा काय केलं माहिती आहे का? डायरेक्ट पराठे उपटून टाकले शेळ्याला. तर जाऊ द्या, काय खाऊ द्या म्हणलं याला. हे बघा, पाऊस येईन नव्हता, डायरेक्ट उपटून टाकले पराठ्या. ठीक आहे, आज उपटल्या ना, आजच पाऊस सुरू झालाय बघा. काय करता मग आता, राग राग लगेच म्हणलं पाऊस येईल नाही काय नाही. आणि बघा भिजून आलो पावसात. आज म्हणलं बऱ्याच दिवसानंतर पाऊस झालेला आहे, आज भिजायचंच म्हणलं पावसात, डायरेक्ट भिजलोच. हो द्या म्हणलं आता होऊन जाऊ द्या बरेच. काय करतो हो, वैताग आलता, पाऊस येत नव्हता, परेशानी. हे बघा आता लय जमला पाऊस. हे बघा पराठे कसं उपटून टाकले आपण. काय द्या म्हणलं यांनाच. मजा वाटत आहे तुम्हाला बघा. काय करता मग, शेतकऱ्याचा नादच वेगळा असतो. हे बघा शेळ्यांना मला खाऊ द्या यांना, पोट तरी भरतो नाही. बघा पळा. बघा खाली. नाद करते काय शेतकऱ्याची, नादच करू नये कोणी. राग आला की काहीही करतो शेतकरी. हे बघा कसा पाऊस जमलाय. नाद खुळा. तर मित्रांनो, बस झाली मजाक, थोडी अशी मजाक असती. पाऊस चांगला झाला मित्रांनो आज. जवळपास आम्हाला म्हणजे जसा पावसाळा सुरू झाला तेव्हापासून हा पहिला पाऊस असा आहे चांगला. याच्या अगोदर पाऊस झालेला आम्हाला, पण आमच्या शेतातून बाहेर पाणीच नाही निघलं. आजचा हा पहिला पाऊस आहे की आमच्या, मला वाटतंय बरं का आज शेतातून बाहेर नाही निघलं पाणी, पण 100% आज निघणार. पाऊस चांगला जमलेला आहे आणि खूप काही चांगल्या म्हणजे मोसमवर पाऊस आलेला आहे. कारण की रानं खूप उरले होते आमचे, आम्हाला वाहून पाऊस नसल्यामुळं आम्ही खूप अडचणीत होतो. काही ठिकाणी म्हणजे ढगफुटी झाली, काही ठिकाणी माल वाहून गेले, बऱ्याच नुकसानी झाले शेतकऱ्यांच्या. पण आपल्याकडे पाऊसच नव्हता मित्रांनो, तर ते चांगलं झालं, योगायोग पाऊस आला, ओके, चांगल्या पद्धतीनं झालं सगळं. तर मित्रांनो, तुमच्याकडे पाऊस आहे का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पाऊस इतका जमला मित्रांनो, काय सांगा तुम्हाला. अरे बाबा बाबा बाबा, आज नक्की 100% वाहून पाऊस होणार.
खूप छान पाऊस होणार आहे. आता मला मी बॅक हे बघा मित्रांनो, आता बघा पाऊस. हे माझ्याकडून काय झालं उसका बघा कसे बकर झाले. तर मित्रांनो, तुम्हाला सांगायचं म्हणजे काय झालं बरं का, हे आपण पोलनची सरकी लावलेली आहे आणि पोलनच्या सरकीमध्ये जे हे असतात नर समजा रोगीन असतात, रोगीन झाडं काढावं लागत असतात. ते रोगीन झाडं मित्रांनो, मजा केल्याबद्दल सॉरी, माफी मागतो मी. कारण की काय झालं माहिती आहे का, मी थोडं मजाक करण्याचा प्रयत्न केला तुमच्यासोबत, पण खरं रिअलमध्ये सांगायचं म्हणलं तर हे रोगीन आहे. काय आपण पहाडी उपटलेली नाही मित्रांनो चांगली, कारण की चांगली पहाडी उपटायला सोपी गोष्ट नाही. आपला खर्च खूप होत असतो शेतीला आणि त्याच्यामुळं हे रोगीन काढलेली आहे आपण. तर मित्रांनो, आता हे उलटं कनेक्शन झालं बघा. हे काय झालं, आपण हे जे टप आहे का, त्या टपाचं तोंड तिकडं करायला पाहिजे होतं, आता इकडं झालं, हे आतमध्ये पाणी येऊन राहिलं, तो उलटा कार्यक्रम झाला. ह्यो शेळ्याकडे तर नाही येणार आहे समजा, पण पाऊस लय जबरदस्त झाला मित्रांनो. चालूच आहे बरं का, एक तास झाला पाऊस चालू आहे आमच्याकडं. आणि हे बघा, जाळीचे बंडल आणलेले आहेत आपण, 2-3 दिवस झाले. पण काय करावं मित्रांनो, आपल्याला रिकाम पण भेटना, कारण की आपण घेतलेलं आहे भेंडीचं पोलन. हे बघा, भेंडी चालू आहे, आपलं पोलन चालू आहे भेंडीचं. हे दिसत असेल तुम्हाला भेंडी, ही भेंडी आहे. आणि हे बघा, हे 3-3 4-4 भेंड्या लागल्या याला आता, 4 कुठं 5 लागल्या, कुठं 3 लागल्या, अशा भेंड्या लागून राहिल्या. पण मित्रांनो, या भेंडीच्या नादामध्ये आम्हाला हे जाळीचे बंडल आणले, पण लावणं होईना, इथं कंपाऊंड करणं होईना. तर त्या आपट्याच्या झाडापासून आपल्याला असा राऊंड घेऊन इथपर्यंत राऊंड घ्यायचा आहे, म्हणजे मोठा राऊंड होतो इथं आणि शेळ्यांसाठी खूप चांगलं राहणार आहे. तर बघू आता 1-2 दिवसामध्ये करू, जर वेळ भेटला तर उद्या परवा करून टाकू आपण शेळ्यांसाठी चांगलं खूप. हे बघा कसे शेळ्या टम फुगल्या आपल्या, टुमटम झाल्यात. शेळ्याला खायचे आहे का नाही, 3 दिवस झाले सरकी खाता येत्या. सरकीचा मस्त प्लॅन जमलाय, खूप खातायत चांगल्या पद्धतीनं. मित्रांनो, हे पाणी आता इथं आलं बाबा, याला कायच करा आता, टप खाली झाल्याशिवाय काहीच करता येत नाही. टप काय सध्या खाली होत नाही ते आता, पाऊस काय उघडत नाही आणि टप काय खाली होत नाही. आता इकडून इकडं वरती पाणी चढलं पाहिजे ना, तर इकडं इकडं जर गेलं तर पाणी साचणार इकडं, काय डोकं लावायला समजा आता. हे वाढायला सोपं नाही ते, सगळं फाटराचं काय काय माहिती, अवघडच कार्यक्रम झाला आता. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण हे जाळीचं नियोजन करणार आहे. पाऊस खूप छान झाला मित्रांनो, खूप आनंद झाला मला आज. कारण की आनंद होण्याचं कारण तुम्हाला सांगतो, आम्हाला जसं पावसाळा सुरू झाला तेव्हापासून असा पाऊस नाही आहे. आजच पाऊस हा चांगला झाला, त्याच्यामुळं खूप खूप धन्यवाद पावसाचं पण. बघा, बराच वेळ झाला पाऊस चालू आहे आणि आता उघडण्याची शक्यता नाही सध्या, तर उघडत नाही. खूप छान पाऊस झालेला आहे मित्रांनो. आणि बघा आपले बोकड शेळ्या कशा टमटम झालेले आहेत. हे बघा सोन्या कसा टिंगटांग झाला. मित्रांनो, आता आपल्या शेळ्यांना किती केलं तर अजून 4-5 दिवस मस्त खायला भेटतंय. मित्रांनो, थोडं वसरे आल्यामुळं इकडं पावसाचे वसरे आले बघा. पाऊस असा असल्यामुळं पण डोंगराकडून पाणी आलेलं आहे इकडं. बघू शकता मित्रांनो, असा पाऊस झाला आहे. वावणी नाही झाला अजून, शेतातून पाणी नाही गेलं बाहेर, पण आता पाऊस परत फिरलेला आहे मित्रांनो. पाऊस आता इकडं विदर्भाकडून परत इकडं आपल्याकडे यायच्या मागे आहे. असा गेला ना आता परत असा फिरला म्हणजे चांगला जंगी पाऊस व्हायच्या मागे आहे आपल्याकडं. बरं आहे, पाऊस जर झाला तर खूप छान आनंदाची गोष्ट आहे. थोडा कमी झाला मित्रांनो आता पाऊस. पाऊस वाढण्याची शक्यता परत आहे, थोडा कमी होतोय, पण इकडल्या साईडनं परत यायच्या मागे विदर्भाच्या साईडनं. बघू आता. खूप खूप धन्यवाद पावसाचे, पाऊस आल्याबद्दल. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितला असेल तर खूप खूप धन्यवाद तुम्हाला पण. व्हिडिओ कसा वाटला आणि तुमच्याकडे पाऊस आहे का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.